नमस्कार, मी नबी पटेल, भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष, अल्पसंख्याक मोर्चा. माझे नेते देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी अल्पसंख्याक समाजाविषयी केलेले उत्कृष्ट कार्य, युवकांसाठी मुद्रा लोन, मदरशासाठी भरीव निधी, मुस्लिम महिलांसाठी तीन तलाक बंदी कायदा, प्रधानमंत्री पंधरा कलमी कार्यक्रम, विद्यार्थ्यांसाठी पढो परदेश योजना, प्रधानमंत्री आवास योजना, उज्ज्वला गॅस योजना, जनधन योजना, शेतकरी पी एम किसान योजना, पोस्ट ऑफिस सुकन्या योजना, प्रधानमंत्री सडक ग्राम सडक योजना, अल्पसंख्याकांसाठी प्रधानमंत्री मोफत अन्न योजना, प्रधानमंत्री पीक विमा योजना, अटल पेन्शन योजना, प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना, आयुष्यमान भारत योजना. सत्तर वर्ष जुनी आमची मागणी, सत्तर वर्ष जुनी आमची मागणी, आर्थिक निकषावरती आरक्षण द्या, ती मागणी आमचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी पूर्ण केली. मला त्याविषयी अतिशय असा अभिमान आहे. युती शासन व महायुती शासन, सन्माननीय माजी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री, सध्याचे सन्माननीय मुख्य उपमुख्यमंत्री व आज रोजी devendrafadnavis साहेब यांनी maharashtra राज्यासाठी गेल्या साडेसात वर्षामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या विषयी उन्नती प्रगतीसाठी खूप कष्ट केले, खूप मेहनत केली. आम्ही बघतो की आमची मागणी होती की आमच्या maharashtraमध्ये अतिशय सुंदर असं हज हाऊस व्हावं. संपूर्ण तमाम maharashtraच्या मुस्लिम समाजाची मागणी होती की आमच्या maharashtra शासनातर्फे आमच्या maharashtraमध्ये हज हाऊस पाहिजे. ती हज हाऊस एक सुंदर अशी हज हाऊसची मागणी आमचे नेते maharashtraचे सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री devendrafadnavis साहेब यांनी पूर्ण केली. तसंच वक्फ बोर्डाविषयी प्रत्येकजण वक्फ बोर्डाविषयी, वक्फ बोर्डाच्या भाड्याविषयी शंका घेतं, तर सन्माननीय devendrafadnavis साहेब यांनी वक्फ बोर्ड ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस वक्फ बोर्डाच्या सर्वेक्षणासाठी त्यांनी निधी दिला. तसेच अल्पसंख्याक समाजासाठी मार्टीची स्थापना करा. मार्टी म्हणजे अल्पसंख्याक संशोधन प्रशिक्षण संस्था स्थापन करा, ही आमची फार जुनी मागणी होती, खूप जुनी मागणी होती. आम्हाला अभिमान आहे, आमचे नेते फडणवीस साहेब यांनी ती पूर्ण केली. ज्येष्ठ नागरिकांसाठी बस सवलत तसंच महिलांसाठी मोफत बस सेवा सुरू केली. स्वयंपाकाचा गॅस सिलेंडर तीन सिलेंडर मोफत देण्याची योजना आमचे नेते माननीय श्री devendrafadnavis साहेब यांनी सुरू केली. याचा आम्हाला अतिशय असा अभिमान आहे. अल्पसंख्याक विकास विभागाला maharashtra शासनाने आजपर्यंत सर्वात जास्त निधी उपलब्ध करून दिला, याचाही आम्हाला अतिशय असा अभिमान आहे. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ या चालणाऱ्या विविध योजना ह्याही व्यवस्थित चालू आहे, ह्या पण व्यवस्थित चालू आहे. मला सांगायला इथं अभिमान वाटतो, आनंद होतो. माझ्या या सरकारने ई डब्ल्यू एसचं आरक्षण सुरू केलं. ई डब्ल्यू एसचं आरक्षण म्हणजे आर्थिक मागास व्यक्तींसाठी आरक्षण. ही मागणी सर्व समाजाची अतिशय जुनी मागणी आहे. मला इथं सांगायला अभिमान वाटतो, आनंदही होतो. या ई डब्ल्यू एसच्या आरक्षणमुळे माझ्या परिवारातील, मुस्लिम परिवारातील एकाच परिवारातील सहा व्यक्ती ह्या पोलीसमध्ये भरती झाल्या. आणखीन एक माझ्यासाठी अभिमानास्पद बाब, आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय आदरणीय नरेंद्रभाई मोदी ज्यावेळेस आमच्या छत्रपती sambhajinagar औरंगाबाद दौऱ्यावर आले होते, त्यांनी शेंद्रा एम I D सीमध्ये महिला मेळावा घेतला आणि मला इथं सांगायला आनंद होईल, जे मोफत गॅस योजनेचा आठ कोटीचा टप्पा पूर्ण केला त्या एका मुस्लिम महिलेने जम्मू काश्मीरच्या, आणि त्या महिलेचा सत्कार जम्मू काश्मीरवरून बोलून आमच्या औरंगाबाद छत्रपती sambhajinagarमध्ये आमच्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी केला. त्याचा सार्थ संपूर्ण भारत देशाला अभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे, maharashtraला अभिमान आहे, संपूर्ण मुस्लिम समाजाला अभिमान आहे. मुस्लिम समाज विषयी प्रधा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे असलेले प्रेम व त्या मुस्लिम समाजाविषयी असलेले उत्कृष्ट कार्य, तसेच maharashtraची शान सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व maharashtra राज्याचे सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब हेही अतिशय चांगल्या प्रकारे काम कर-, करत आहे. आपल्या, आपल्या या संपूर्ण maharashtraचं वातावरण अतिशय छान आहे, आनंदी आहे.
एक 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 मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट, तुम्ही सर्वजण बोला, मला बोलू द्या, नंतर तुम्ही बोला. सध्या सणासुदीचे दिवस आहे, सध्या सणासुदीचे दिवस आहे. आत्ताच पोळा झाला, यानंतर गणेश उत्सव आहे, त्यानंतर त्यानंतर गणेश उत्सवानंतर नवरात्री देवीचा उत्सव आहे. तसंच मुस्लिम समाजासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती म्हणजेच ईद मिलादुन नबीचा कार्यक्रम आहे. सध्या maharashtraमध्ये पाऊसही चांगला आहे, समाधानकारक आहे, सर्व शेतकरी वर्गही खुश आहे. महिला भगिनींनाही लाडकी बहीण योजना चालू असल्यामुळे आणि सर्व शासकीय योजनाचा लाभ घेत असल्यामुळे सर्व वातावरण आनंदी आहे. भारत देशाचे प-, पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, maharashtraचे सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री devendrafadnavis साहेब, सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चातर्फे एक विनंती करू इच्छितो की आपल्या भारतीय जनता पार्टीचे आमदार सन्माननीय नितेश साहेब राणे हे वेळोवेळी मुस्लिम समाजाविषयी नाराज होईल असे शब्द वापरतात. ज्या अर्थी आम्ही त्या पक्षात काम करतो, त्या पक्षाची उदोदो करतो, तर आम्हाला आमचा समाज, आमचा भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा, या मोर्चातील कार्यकर्ते आम्हाला त्याविषयी प्रश्न विचारतात. माझी आग्रहाची अशी विनंती आहे, सन्माननीय आमदार नितेश साहेब राणे यांना आमच्या देशाचे, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, maharashtraचे सन्माननीय उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब आणि maharashtraचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी विनंती माझी अशी आहे की थोडंसं त्यांना सांगावं की मुस्लिम समाजाविषयी बोलताना थोडं विचारपूर्वक बोला. आज आमच्या छत्रपती sambhajinagar औरंगाबादमध्ये गंगापूर तालुका आहे, या गंगापूर तालुक्याचे आमदार हे भारतीय जनता पार्टीचे. मला सांगायला अभिमान वाटतो, आम्ही सर्व अल्पसंख्याक मोर्चा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. याची साक्ष स्वतः प्रशांतजी बंब साहेब देतील. तसेच आता सध्या महामहिम राज्यपाल राजस्थानचे सन्माननीय आदरणीय हरिभाऊ बागडे नाना साहेब हे फुलंब्री तालुक्याचे आमदार आहे आणि त्यांनाही विनंती, त्यांनाही मी सर्व सन्मान्य पदाधिकाऱ्यांना सांगेल की त्यांना विचारा की त्यांच्या पाठीमागे अल्पसंख्याक मोर्चा, मुस्लिम समाज किती प्रमाणात हा जो अल्पसंख्याक मोर्चा संपूर्ण प्रदेशात नाराज होत आहे आणि आम्हाला हे हे लोक, हे कार्यकर्ते, पदाधिकारी प्रश्न विचारत आहे. तर माझी सन्माननीय आमदार नितीश साहेब राणे तसेच सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांना विनंती आहे की त्यांनी वैयक्तिक विषयावर बोलावा, त्याला आमचं दुमत नाही आहे. त्याला संपूर्ण अल्पसंख्याक समाज तुमच्या पाठीमागे आहे, संपूर्ण अल्पसंख्याक मोर्चा तुमच्या सोबत आहे. फक्त तुम्ही बोलताना लमसम बोलू नका, जनरली बोलू नका. बोलताना ज्याची चूक आहे, ज्याची चूक आहे त्याचं आम्ही समर्थन करणार नाही, परंतु ज्याची चूक नाहीये आणि त्याला तुम्ही बोलता तर त्यामुळे आम्ही निश्चितच नाराज होणार आहे.
क्या राजीनामा देना है?
एक मिनिट राजीना
अच्छा, हुआ नहीं क्या अभी? हो गया ना उनका वो निवेदन का हो गया ना पूरा. अरे नहीं ना, ये बोले ना ये ऐसी सर.
हे एक मिनिट मला माझ्या मनात जे आहे ते बोलू द्या. मी तुम्हाला जी विनंती केली ती मी माझं मत व्यक्त करण्याची विनंती केली, मी माझं मत व्यक्त करण्याची विनंती केली, मी पत्रकार परिषद घेऊन माझं मत व्यक्त करण्याची विनंती केली. मला जो संपूर्ण अल्पसंख्याक समाज, अल्पसंख्याक मोर्चा जे मला विचारतं, जे काही परवा दिवशी सन्माननीय आमदार नितेश राणे साहेब हे नगर अहमदनगर इथं जे बोलले त्याविषयी संपूर्ण भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा आमच्या संपूर्ण जिल्ह्यातून मला फोन येऊ लागले की हे जे बोलले हे चुकीचं बोलले. मीही ते ऐकलं. आमच्या महाराष्ट्राचे आदरणीय सन्माननीय अल्पसंख्याक मंत्री यांनाही काल पत्रकारांनी प्रश्न विचारला, यांनाही काल पत्रकारांनी प्रश्न विचारला की नितेश राणे साहेब यांच्याविषयी तुम्ही काय बोलता. त्यांनी सांगितलं की त्यांचे नेते सन्माननीय abdulsattar साहेब यांनाही पत्रकारांनी विचारलं, त्यांनी सांगितलं, abdulsattar साहेबांनी सांगितलं की त्यांचे नेते सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, maharashtra राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे साहेब हे त्यांच्या पद्धतीने त्यांना सांगतील. आणि माझी ही विनंतीच आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मी भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि माझी पक्षाकडे ही एक विनंतीच आहे की नितेश राणे साहेब सन्माननीय आमदार यांनी वैयक्तिक व्यक्तीशी बोलावं, संपूर्ण समाजाला बोलू नये. संपूर्ण समाज आमचा हा ज्या ह्या इतक्या योजनेचा लाभ घेतो त्या संपूर्ण समाज आज devendrafadnavis साहेब आणि महारा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी उभा आहे, तो नाराज होतो. आपण केलेल्या कष्टाची चीज होत नाही. आम्ही फार मेहनतीने कार्यकर्ते उभे केले, पक्षाचा आदेश येतो कार्यकर्ते जोडा, परंतु हे असे शब्द कानावर पडल्यानंतर
नाही पटेल पटेल साहेब, तुम्ही एक सांगा.
कानावर पडल्यानंतर आमचे कार्यकर्ते नाराज होता आणि पक्षाशी जोडण्यासाठी थोडे आमच्यासारख्या नेत्याला, सर्वसामान्य नेत्याला अडचण येते.
वो जब
मी सर्व आलेल्या पत्रकारांना आग्रहाची अशी विनंती करतो की मी मला फक्त पर्टिक्युलरली आज ह्याच मुद्द्यावरती बोलायचं आहे की कारण हा संपूर्ण महाराष्ट्राचा अस्मितेचा प्रश्न निर्माण झाला, आमच्या छत्रपती sambhajinagar जिल्ह्याचा अस्मितेचा प्रश्न निर्माण झाला, ह्या संपूर्ण मुस्लिम समाजाच्या नाराजीचा एक मुद्दा तयार झाला. तर याविषयीच मी आज बोलणार आहे. भविष्यात जर आपल्याला वेळ मिळाला, आमचे काही मुद्दे असतील ते आम्ही तुम्हाला पुन्हा विनंती करू आणि तुमचा मान सन्मान करू आणि पुन्हा आम्ही पत्रकार परिषद घेऊ. आपण आलात, मी सगळ्यांचं माझ्या पक्षातर्फे भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा छत्रपती sambhajinagar जिल्ह्यातर्फे सर्व आलेल्या पत्रकारांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या बोलण्याला, माझ्या मत व्यक्त करण्याला आपण निश्चितच प्रसिद्धी द्याल. माझ्यासोबत आलेले आपल्या छत्रपती sambhajinagar जिल्ह्याचे महामंत्री शेख बनेभाई, असदभाई आणि आमचे सर्व कार्यकर्ते, इथं आणखीनही आलेले उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो आणि तुम्ही आलात, माझ्या ह्या विनंतीला मान दिला, आपला पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पत्रकार परिषदेचे संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
जे विधान केलं मुस्लिमांच्या विरोधात त्याच्या निलेश नितेश राणे, भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक मोर्चा यांचा निषेध करणार आहे का?
नितेश राणे, आम्ही विनंती केली त्यांना, आमचे ते नेते, आजही आम्ही ते आम्ही आमचे ते नेते आणि आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही जे बोलता हे हे एका पर्टिक्युलर ज्याची चूक आहे त्याला बोला, संपूर्ण समाजाला बोलू नका, ही आमची त्यांना विनंती आहे.
नितेश राणेंची तक्रार
नाही, एव- एवढं बोलून, ऐका, एवढं बोलून तुम्ही फार अग्रेसिव्ह भूमिका घेताना दिसतच नाही. तर या प्रश्नावर तुम्ही काही अं, तुमच्या वरिष्ठ नेत्यांना कळवलंय का?
नितेश राणेंची तक्रार तुम्ही
तक्रार करणारच आहे ना, हे जे आता बोलतो, हे पत्र तयार केले,
नाही नाही, हे प्रेसशी बोलणं वेगळं आणि आम्ही लेखी स्वरूपात काही तुम्ही पत्र पाठवलंय का त्यांना, का यांना समज द्या वगैरे किंवा त्यांना त्यांच्यावर कारवाई करा असं काही सांगितलं का?
नाही, आम्ही जिल्हा अध्यक्षाची पर विनंती केली, जिल्हा अध्यक्ष आमच्या
पण मुस्लिम भावना, मुस्लिम समाजाच्या भावना दुखावलेल्या आहे. ते म्हणाले का मस्जिदमधून बाहेर काढून मुसलमानांना मारू, या शब्दावर काय बोलणार आहे तुम्ही?
हॅलो, हा बोलो ना.
त्यांच्यावर गुन्हा पण दाखल झालेला आहे पोलीस स्टेशनमध्ये.
तीच विनंती करतो त्यांना की पर्टिक्युलर तुम्ही
बरं, विनंती काय करता तुम्ही? भूमिका घ्या ना, विनंती करण्याची वेळ संपली नाही.
आमचे नेते येते, आज आमदार आहे, नेते आहे आमचे, ते राजीनामा देऊन आम्ही पक्षात राहून संघर्ष करू, पक्षात राहून आमचं मत व्यक्त करू.
राजीनामा देणार का मग?
आमच्या पक्षामध्ये मत व्यक्त करण्याची सूट आहे, आमचं बोललेलं ऐकलं जातं. अध्यक्ष साहेब,
अध्यक्ष,
सर, प्रेस लाईव्ह चालू आहे, आता उठू नका. प्रेस लाईव्ह चालली आहे आमची, उठू नका आता.
ते खुर्ची द्या आमच्याकडे,
तुमचे कार्यकर्ते लेट आले, पत्रकार लेट आले पाहिजे.
खुर्ची द्या इकडे.
ओ दादा, थांबा जरा, प्रेस लाईव्ह चालू आहे इकडे, सगळ्यांचे कॅमेरे ऑन आहेत.
सर्वजण आलेत, सगळ्यांचं धन्यवाद. ओके.